Thank you so much, thank you, बहुत बहुत धन्यवाद आपका। बस बस बस,
हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी.
बढ़ जाइए, बढ़ जाइए, बढ़ जाइए।
माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत.
बस देखिए, हमारे इस खेल का जो मशहूर हिस्सा है वो है सुपर सवाल।
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रिन्सेस कटची ब्लाऊजची कटिंग, ती पण 32 साईजची. तर हे कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि मी तुमच्याबरोबर अजून प्रिन्सेस कट कटिंगचा व्हिडिओ काही शेअर केलेला नाही आहे.
यानी एक ऐसा सवाल जिसका सही जवाब इस खेल की चाल को बदल देता है।
तर सिम्पल ब्लाऊज कटिंग आहे प्रिन्सेस कटची, अगदी सोपी आणि सरळ.
देखा जाए तो हमें भी अपने जीवन में कई बार सुपर सवालों का सामना करना पड़ा और उनके जवाब जो है वो हमारे जीवन की दिशा बदल देते हैं।
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. डायरेक्टली कापडवर कट करायचे आहे. इथे जे ब्लाऊजचे माप आहे, उंची 13, कमर उंची 28, छातीचे माप 32, शोल्डर 10, मागचा गळा 9, पुढचा गळा 5.5, बाही 4, दंडगेर 5.75 आणि मुंडा आहे 7चा.
इंटरव्यू में गए, लेकिन इंटरव्यू में जब पूछा जाता है कि आपको ये नौकरी क्यों मिली,
32साठी मुंडा 7.5 आहे, त्यांना लूज हवा आहे, त्याच्यासाठी मुंडा आपण इथे फिटिंगच्या वेळेस घेणार आहोत.
तो इस सुपर सवाल का जवाब किसी का भविष्य बदल सकता है।
त्याच्यामुळे इथे मुंडा मी 7 करून घेतलेला आहे.
एक जज होता है, जज होता है, एक जज द्वारा किया गया सुपर सवाल, आप अपनी सफाई में कुछ कहना चाहते हैं, इसका जवाब
कटिंगसाठी आपण 7.5चा यूज करणार आहोत. तर फ्रेंड्स, ही आपली कटोरी ब्लाऊजची माप आहे. त्याचप्रमाणे इथे आपण ही पण प्रिन्सेस कटची मापं घेतली. खालून लाईन टाकून घ्यायची, बंद बाजू आपल्याकडे करायची, डबल कापड केलेला आहे, बंद बाजू आपल्याकडे केलेली आहे.
और इस मंच इस खेल में पूछा जाने वाला सुपर सवाल खिलाड़ी के लिए शक्ति और फुर्सत के बेहिसाब
आता ह्या मापाप्रमाणे आपण इथे ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तो उंची आहे 13, त्याच्यात आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं असतं. तर इथं ब्लाऊजच्या उंचीमध्ये आपल्याला 1 इंच वाढवायचं असतं.
तो ये खेल में जीवन सुपर सवालों के साथ खुशियों का भंडार ये आपकी
आणि त्याच्यानंतर शोल्डर आहे आपला 10चा, त्याचा निम्मी करायचा आहे, तो आहे तो टाकला आपण 5वर. त्याच्यानंतर शोल्डरपासून खाली आपल्याला याप्रमाणे 5.5वर आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे.
देखिए, सुंदर सुपर सवाल के बारे में मैं इतना जरूर कहूँगा कि हमारे जो दो कंटेस्टेंट हमारे सामने विराजमान हैं, इनका नाम है ग्रेसिला गिरी जी।
परत आपलं जेवढं शोल्डर आहे तेवढंच आपल्याला इथं 5चं मोजून घ्यायचं आहे अंतर, कारण हे अंतर आपलं सारखं आलं गेलं पाहिजे.
ये आज की खेल की जब शुरुआत करेगी तो इनके सामने आएगा सुपर सवाल और हम आशा करते हैं कि ये सुपर सवाल जो है इनके खेल के जीवन को भी कमाल कर दे।
तर बघा, तुम्ही काखेमध्ये चुन्या येतात, त्याला पण हा एक प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे हे अंतर आपलं सारखं आलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या छातीचे माप आहे 32, त्याचा चौथा भाग घेतला आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतली आणि ही लाईन करून घेतलेली आहे सरळ.
तो चलती है लगातार एंट्री चली गई और टोटल 10,000 रुपए जीत कर 5% का इन्होंने सही उत्तर दे दिया है।
त्याच्यानंतर बघा, कमर उंची घेतलेली आहे. आपली कमर उंची आहे 28, त्याचा चौथा भाग येतो 7, बॅक साईडचा एक टक्ससाठी 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन.
ग्रेसिला गिरी जी का एक बार जोरदार तालियों के साथ इनका स्वागत।
तर ही झाली आपल्या फिटिंग लाईन, शिलाईची लाईन.
ग्रेसिला जी जो है ये दार्जिलिंग वेस्ट बंगाल से आई हैं, ये देखते हैं स्टूडेंट हैं और कल्याणी माता जी हैं और आपका नाम आपको इतना का स्वागत है महालक्ष्मी जी।
आता इथं बघा, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, त्याच्यासाठी मुंड्याचा माप आहे ते 1 इंचवरच द्यायचं आहे. त्याच्यानंतर टेप ह्या पद्धतीने दुमडून त्याचा निम्मी करायचा आहे आणि हे तिघी पॉईंट मिळून आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे.
ग्रेसिला जी,
तर ही मुंड्याला आकार देण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे.
आपका नाम जो है बहुत सुंदर है।
त्याच्यानंतर बघा, 2.25वर आपण इथे गळा रुंदी टाकून घेतलेली आहे.
आपके नाम में, आपके चेहरे पर जितना ग्रेस है वो हम सब देख रहे हैं।
त्याच्यानंतर गळा उंची आहे 9.5ची, त्याच्यात आपण अर्धा इंच प्लस करून 9.5वर गळा उंची टाकून घेतली. खाली गळा रुंदी अडीच सॉरी 2.75वर घेतलेली आहे, अर्धा इंच आपण वाढवलेली आहे.
गिरी साहब ने आपके बताना चाहते कुछ विशेष यहाँ आज मेहमान आए हैं, ये सब दिग्गज हैं, हुंडई के मालिक और ये गाड़ी हम लोग
वरची 2.25 आहे, खाली आपण 2.75 इथे गळा रुंदी घेतलेली आहे. हा आपला मीडियम साईजचा गळा आहे.
और सब का बहुत बहुत स्वागत और बिजली की बदौलत ये होता है कि अगर 1 करोड़ जीते हैं तो ये हुंडई गाड़ी, 7 करोड़ जीते हैं तो ये वाली SUV, ये सब इन्हीं की बदौलत होता है।
त्याच्यानंतर 4 इंच गळ्याच्या साईडने मोजून बॅक साईडचा टक्स टाकला आहे. टक्सची उंची आपण 4 इंच घेतली. आता आपली बॅक साईड झाली आहे रेडी, ते आपण कट करून घेत आहोत. प्रिन्सेस कटचं ब्लाऊज कट करताना मुंड्याचा जो माप घेतो ते आपण 1 इंचच घ्यायचं आहे.
अभी हम इनसे मिले थे वहाँ पीछे तो उन्होंने बहुत बहुत दिया पैसा।
बघा, आता मोकळे पदर आहे जे आपले कापडचे, त्याच्या साईडने आपण अर्धा इंचवर अशी लाईन टाकून घेतली.
उन्होंने कहा इतनी बार हम लोग एक छोटी सी गाड़ी आपके लिए भेज दी, क्या है?
त्या लाईनला लावून आपल्याला ही बॅक साईड ठेवायची आहे आणि ती अशीच्या अशी आपल्याला कापडवर उमटून घ्यायची आहे खालच्या कापडवर, जशी ही वरची बॅक साईड आहे तशी व्यवस्थित.
राइट, खेल को आरंभ किया जाए। क्या ख्याल है? तो हम लाए हैं Aditya Birla Group Focus and कौन बनेगा करोड़पति को powered by Mountain Dew, Cadbury Dairy Milk, UltraTech Cement and World Special partner Patanjali Dot CM and Lawrence Alright, let's play कौन बनेगा करोड़पति।
आता हे झालं आपलं back साईडचं. आता बघा मी front back side उमटवली गेली, खालून आपण 1 इंच वाढवायचं आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा फिटिंगच्या साईडने म्हणजे का मुंड्याकडनं 1 इंच आणि खाली 1.5 इंच असं वाढवायचं आहे. बॅक साईडला 1 इंच घेतलं त्याच्यामुळे इथं आपला 2.5 इंच माप एक्स्ट्रा बरोबर खालून वाढलेला आहे.
सुपर सवाल देने का सुपर शक्ति आपको मिलेगी जिसका नाम होगा सुपर सवाल आपके बगल का।
आता मी हे कट करून घेत आहे.
तो कपिल महाशय, सुपर सवाल को ग्रेसिला के सामने पेश किया जाए।
जर काही समजलं नसेल कमेंट्स करून नक्की विचारा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा तुम्हाला जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला कोणतेच प्रश्न इथे राहणार नाही. त्याच्यानंतर इथे मुंडेचे आपण बॉक्स करून घेऊया.
चिन्ह वाले रासायनिक तत्व का नाम किस खगोलीय पिंड के नाम पर रखा गया है?
तर आपण ही फ्रंट साईडसाठी कटिंग चालू आहे आपली, ठीक आहे. आता आपण गळा घेऊया.
The chemical element with the symbol Pu
गळा मागच्या साईडला आपण गळ्याची रुंदी 2.25 घेतली होती, इथे 2.25 घेतली. गळ्याची उंची जी आहे ती आहे 5.5, तिथं आपण अर्धा इंच वाढवायचं आहे.
is named after which celestial
6 इंचावर आपल्याला गळ्याची उंची इथं टाकून घ्यायची. त्याच्यानंतर 2.5 इंचावर आपण खाली गळा रुंदी देणार आहोत. इथं फक्त खाली वरच्या गळा रुंदीपेक्षा 1.25 इंच वाढवायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे जो आहे आपला गोलच. तर आता आपण घेणार आहोत आडवा टक्स म्हणजे मधलं माप.
Pluto. क्या करेक्ट सोच समझिए, ग्रेसिला कह रही है प्लूटो।
तर बघा 32 साईज आहे, त्याचा 10वा भाग किती येतो, 3 इंच 2 लाईन म्हणजे 2.25 inch.
Well played, Graciela is the right answer.
त्याच्यानंतर आपण टक्स पॉईंट काढायचा आहे. टक्स पॉईंट हा निम्मीमधून शोल्डरच्या निम्मीमधून मोजायचा आहे. 9.5चा टक्स पॉईंट आहे, अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतला, 10 इंचावर आपण इथे टक्स पॉईंट टाकलेला आहे आणि अशीच लाईन टाकून घ्यायची आहे.
बिल्कुल सही उत्तर दिया आपने ग्रेसिला, बहुत बहुत बधाई आपको। और जैसा कि हमने कहा था कि अगर आपका सही उत्तर हो गया तो आपको दी गई है एक सुपर शक्ति जिसका नाम है दुगना।
त्याच्यानंतर मुंड्याच्या वरती आपल्याला 1 इंच मोजायचं आहे आणि इथून आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे, गोलाकार असा शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, खाली आपल्याला या लाईनपासून मोजायचे 1.5 इंच, ठीक आहे, 1.5 इंच.
क्योंकि उन्होंने सुपर सवाल की खूबसूरती से पार कर दिया है, तो इस खुशी में कल्याण ज्वेलर्स की ओर से आपको मिलता है एक सोने का सिक्का।
त्याच्यानंतर वरती घ्यायचं आहे 2 इंच आणि लाईन टाकून घ्यायची आणि प्रिन्सेस कटचा जो आपल्या कटोरी शेप आहे तो शेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने, ठीक आहे.
ताली बजाए फिर।
अगदी सुंदर असा शेप इथं आलेला आहे. इथं आपलं अंतर वाढतं तर ते तिरकस लाईन आहे त्याच्यामुळे वाढतं, त्याच्यामुळे इथे असं म्हणू नका सारखंच आकार आला पाहिजे.
तो सोने का सिक्का है कल्याण ज्वेलर्स की ओर से।
तर हा ते छोटं खाली छोटं मध्ये अंतर जास्त आलं आहे ते बरोबर आहे.
हम यही चाहेंगे कि
त्याच्यानंतर बघा इथून आपण अशी तिरकस लाईन टाकून घ्यायची आहे, ठीक आहे.
हो, ठीक है।
या सब पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात.
और ग्रेसिला ने आए आपके सामने छठा प्रश्न, क्योंकि आपने सुपर सवाल जीत लिया है, आपके पास दुगना शक्ति आती है।
हे जे लाईन टाकते हे आपले वेस्ट पार्ट आहे जे आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा हा इथे आपण 1.5 इंच वाढवलेला आहे.
कभी भी आपको मैं प्रश्न पढ़ते समय लगे कि इसका उत्तर मालूम है तो बता दीजिए।
तर मी ते तुम्हाला सांगते, पहिले इथे मी फिटिंग लाईन टाकून घेते जे आहे आपलं एक्स्ट्रा.
छठा प्रश्न 20,000 रुपए स्क्रीन पर देखिए।
आपण कसं वाढवलेलं आहे बघा, इथं 1.5 इंच वरती 1 इंच वाढवले, खाली आपल्याला इथं आपला आणि बॅक साईडचा 1 इंच आपला होता त्याच्यामुळे ते आपलं खाली कापड 2.5 इंच झाला.
किस राज्य में पेरियार पश्चिम की ओर बहने वाली एक नदी है?
आपला जो मधला टक्स आहे ते 1.5 इंच गेला आणि या साईडचा कापड आणि अर्धा inch आणि त्या साईडचा अर्धा इंच कापड असं आपल्याला 2.5 inch लागणार होतं, ते आपण खाली वाढवलेलं आहे.
The Periyar is a west flowing river in which state?
त्याच्यानंतर आता मी गळा कट करून घेतला आहे, कारण आपलं हे प्रिन्सेस कट कटिंग फ्रंट साईडची पूर्ण झालेली आहे. आणि I hope तुम्हाला सगळं समजलेलं असेल. नाही समजलं असणार तर ते कमेंट्स करून नक्की विचारा. जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलेला असेल स्किप न करता तर तुम्हाला सगळा ही कटिंग सगळ्यात सोपी वाटली असेल. तर फ्रेंड्स, इथं झालेलं आहे आपलं प्रिन्सेसचं फ्रंट साईड कटिंग. आता आपण करणार आहोत बाही कटिंग. मी तुम्हाला इथं पूर्ण ब्लाऊज कटिंग दाखवत आहे, त्याच्यामुळे मी इथं बाही कटिंग पण तुम्हाला करून दाखवत आहे. तर बघा, हे आपण मुंडा मोजायचा आहे आपल्याला. तर मुंडा आपला 32 साईजचा 6.5चा येतो. बघा, या पद्धतीने आपला या जिथं आपली फिटिंग लाईन आहे तिथंपर्यंत मोजला तर 6.5चा येतो. आणि घडी जर डायरेक्टली काढायची तर 8ची बरोबर आपली इथे घडी येत आहे. तर 6.5मध्ये आपल्याला 1.5 इंच वाढून घ्यायचं आहे, तर आपला बरोबर इथे 8ची घडी येणार आहे. ठीक आहे. तर बघा, मी इथे कापड घेऊन घेतलेला आहे आणि या कापडप्रमाणेच आपण
अभी ये भी चला गया आपके बैंक के पास।
इथे घडी काढून घेतली, व्यवस्थित कापड सेट करून घेतलेला आहे. सेट केल्यानंतर काय केलं तर आपण इथून खाली लाईन टाकून घ्यायची आहे. आपल्याला लाईन टाकायचीच असते, सरळ लाईन करायचीच असते. ठीक आहे. तिथून आपण जी बाहीची उंची आहे त्याच्यापेक्षा 1 इंच वाढवायचं आहे. 4 इंच बाहीची उंची, त्याच्यात 1 इंच वाढवलं, 5वर बाहीची उंची टाकली. या पद्धतीने सरळ बॉक्स करून घेतलेला आहे. बॉक्स करून घेतल्यानंतर बघा, आपला जेवढा मुंडा आहे तेवढा आपण इथून तिरकस मोजायचा आहे. 6.5 मुंडा आहे, या पद्धतीने मोजलेला आहे. खाली बरोबर आपलं 2.5 इंचावर कॅप हाईट इथे आलेली आहे. त्याच्यानंतर 1.5 इंच आपलं इथे एक्स्ट्रा आणि 1.5 इंच आणि 1 इंचावर आपल्याला इथं लाईन करायची. 1.5 इंचापासून आपण बाहीचा सेप दिला आणि 1 इंचापासून मुंडा घेरला सेप दिला. त्याच्यानंतर आपण खाली दंडघेर काढून घेणार आहोत. जे आहे ते दंडघेर टाकायचं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनचं एक्स्ट्रा घ्यायचं आणि ही पद्धतीने आपल्याला बाही आपली झाली आहे रेडी. तर फ्रेंड्स, मी बाही कशी कटिंग करायची त्याचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा. म्हणजे तुमची बाही कटिंगचा जो प्रश्न असेल तो अगदी सहजरित्या प्रश्न सुटून जाणार आहे. तर ही झाली आहे आपली बाही तयार. खूप सुंदर असा बाहीचा सेप आला. इथे नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. तर फ्रेंड्स, हे आपलं प्रिन्सेस कटचं ब्लाऊजची फुल कटिंग मी तुम्हाला इथे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. जर तुम्हाला काही कळलं नसेल तर ते कमेंट्स करा आणि मला ते नक्की विचारा. तर आता बघा तुम्ही, हे जे ब्लाऊज आहे मी तुम्हाला ठेवून दाखवते, अगदी परफेक्ट झाले. खाली जो तिरकस येतोय ना, तो टक्स आल्यानंतर तो तिरकस पॉईंट इथे दिसत नाही, थोडाफार राहिला तर खालून आपल्याला सरळ करून घ्यायचं असतं. तर याचबरोबर झालं आहे आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊज 32 साईजचे कटिंग इथे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.